पाऊस तर खूप जास्त पडतोय आता आणि पावसामध्ये ना कपडे सुकवायचं ना लय प्रॉब्लेम झाला आहे. तर मी बघा इथं असे दरवाजाला वगैरे कपडे लावलेत, कारण की माझ्या रूमचा फॅन आहे ना ऑन असतो, त्याच्यामुळे कपडे आहेत ना चांगले सुकतात. कारण की हे लोक ना मशीन घेत नाही कपडे धुवायची. मी कधीपासून बोलली मशीन घेऊया, मशीन घेऊया, तर माझ्या सासूबाईंना मशीन आवडत नाही कपडे धुवायची. तर सगळे कपडे आम्हाला हाताने धुवायला लागतात आणि त्याच्यामुळे ही अशी मग इथं असं कुठं पण असे लटकवायला लागतात कपडे. जिथं फॅन चालू तिथं लटकवायला लागतात. बाहेर पण हॉलमध्ये चार चार फॅन आहेत, पण त्यातले दोनच फॅन ऑन असतात कधी कधी. तर हे सर्व असं असतं. आणि इथं खेळते, तुम्हाला आवाज येत असेल ना, हिने काय लावलंय, सगळे बेबीचे कार्टून ही बघते आणि ऐकत पण असते. आणि तुम्हाला सांगू ना, तिची आता आंघोळ वगैरे केली, कारण की ना तुम्हाला मी जशी बोलली होती ना की विक्रांत माझ्यासोबत नीट एकदम रिॲक्ट देत नाही काही नाही. मी बोलली होती की ॲनिव्हर्सरीच्या नंतर मी थोडंसं जाईनच कुठेतरी, म्हणजे कुठेतरी जाईन म्हणजे मीन्स तुम्हाला तर माहिती मध्ये तर मी मैत्रिणीकडे पण गेली होती, तर त्याला काही आवडलं नाही. पण माझी मैत्रीण खूप चांगली आहे, त्याची काही अशी अशी कशी पण मैत्रीण नाही, म्हणजे बोलतात ना ती वाईट लाईनची वगैरे मैत्रीण नाही, खूप चांगली आहे. तर आहे ना ह्याचं कसं आहे माहिती आहे का, की कशाला गेली काय गेली, तर मी त्याला तसं पण आधी बोलली होती, तू जर माझ्यासोबत नीट नाही राहिला ना तर मी माझ्या घरी जाईन, थोड्या दिवसासाठी तरी जाईन, का होईना पण मी जाईन. पण तरी पण त्याने मला काहीच रिॲक्ट दिला नाही. तर सो ठीक आहे, मग आपण पण आता काही विचार करायचा नाही पाठचा पुढचा. थोडेसे आता कपडे भरते आणि थोड्या दिवसासाठी जाते, जरा याची जरा मी जिरवते आता, बस झालं. कारण कसं आहे ना, आपण सरळ सांगितलेल्या लोकांना कधीच पटतच नाही, कारण की चांगल्या गोष्टी पटकन हे नाही होत, ते तर तुम्हाला सर्वांना माहितीच असेल. आणि मग आता आपण विचार केला की चला आता आपण पटकन बॅग भरायला घेऊ आपली. आणि ती इथं खेळते रितिवी, माझ्याकडे बघते, तिची ती पण सेम करायला बघते तशीच. तर तिची आंघोळ वगैरे झाले करून, तर आता मी बॅग भरते, माझे कपडे भरते त्याच्यामध्ये. म्हणजे माझे तर मी काय भरणार नाही जास्त, हिचेच भरणार आहे, कारण की मला रित्वीचे कपडे जास्त इम्पॉर्टंट. त्याच्यानंतर तिचा दुधाचा डब्बा वगैरे भरायचा आहे. हा बघा, एवढी अशी भांडी वगैरे काढते ना, इथपर्यंत भांडी घेऊन येते खेळत खेळत. आणि किचनमध्ये जाते पूर्ण माझ्या मागे मागे असते. तिला पण नीट सांभाळायला म्हणजे मला खूप हे होतं, पण ठीक आहे ना, आपल्या तर आपण सांभाळलं पाहिजे. आणि मेन कपड्यांमध्ये टाईम वगैरे जातो. आणि सगळ्यांच्या घरात मला वाटते ना ऑल ओव्हर लोकांच्या घरामध्ये मशीन आली असेल, पण आमच्या इथे नाही आली अजूनपर्यंत. आणि ती येणार पण नाही मला वाटतं बहुतेक लवकर. मी जरी बोलले ना मी घेते मशीन, तरी पण नाही, कारण की घरात आमच्या कपडे हातानेच धुतलेले आवडतात. तर ते कुठेतरी बदलायला पाहिजे असं मला वाटते. हरकत नाही. इथं जेवण वगैरे तुम्ही बनवलं सगळ्यांसाठी, डाळ भात बटाट्याची भाजी बनवली, कारण की आज उपवास आहे. सो म्हणजे व्हेजच खाणार आज असं, तर त्यासाठी मी डाळ भात बटाट्याची भाजी बनवली. आणि आता मी भरते माझी बॅग जाण्यासाठी. तर चला तुम्हाला मी, काय झालं बाबू, बघ ना फोनमध्ये, नाही बघायचं आता, नाटक करते बापासारखी. तर मी असं कधीला कधी जास्त बोलत नाही, असं म्हणजे नॉर्मलीच बोलते. पण आणि आता इथं ना पाऊस आता पडतोय, तर पावसासोबत पण थोडंसं लाईटचा पण इश्यू होऊ शकतो. तर आता मी पटकन बॅग भरते आणि मी आज जाणार आहे फायनल. फायनल मीन्स थोडे दिवसासाठी जाते, कारण की ना मला खूप इथं वैताग पण आला आहे आणि खूप कसं तरी वाटते. आणि तसं पण नंतरला यापुढे बेबी वगैरे मोठी झाल्यानंतर आपण थोडी जास्त जाणार आहे. असं मी बऱ्याच म्हणजे लेडीज लोकांच्या तोंडातनं ऐकलेलं आहे की जेव्हा मुलं मोठी होतात ना तेव्हा आपण कुठे जात नाही जास्त. तर आता हाय वेळ तर जाऊन येऊया आणि त्याचं पण थोडंसं फ्रेश पण वाटेल. आणि कसं आहे, कोण नीट बोलत नसेल तर थांबून पण काही मतलब नाही, ठीक आहे ना. चला गाईज जाऊया. ही असे चार्जिंगचे पॉईंट बिंट सगळं खेचत असते आणि एवढा पसारा करते ना, सोड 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 लवकर, सोड सोड ना. काय घे, लाडात आलं जास्त. वायर पाहिजे वायर. चुप चुप, आपण बॅग भरू, चल. हा चल चल, आपण ना बॅग भरू हा आता. चला आता तुम्ही ना बॅग भरून घेते, मग बोलते तुमच्यासोबत. आणि या बाकीचा पसारा आहे ना सगळा बोलते. आणि मी हेअरस्टाईल केली होती, तुम्हाला दाखवते. मेसी बंद केला होता, तुम्हाला इथे नीट दिसणार नाही कारण की एक लाईट आहे ना आमची बंद झाली. थांबा, हे बघा मेसी बंद केला होता. इथे सगळं मी हाईड केलं होतं हे. तर हा कसं केलं ना लगेच त्याचा मी नक्की व्हिडिओ करणार आहे. चलो बॅग भरूया. मला गाईज, ही बघा, ही एक बॅग घेतली. याच्यामध्ये काय नाही, याच्यामध्ये माझं सगळं नॉर्मलीच आहे, जे पण असेल ते माझं खायचं वगैरे. आणि हे पाऊच जे माझ्या फ्रेंडने दिलं होतं, त्याच्यामध्ये मी माझं जे पण थोडंसं सामान आहे मेकअपचं ते याच्यामध्ये टाकलं आहे. मेकअपचं मीन्स रेग्युलर जे लागतं ते आपल्याला मॉइश्चरायझर वगैरे, टोनर, ते सर्व या बॅगेमध्ये. आणि याच्यामध्ये रेतवीचे सगळे कपडे भरलेत छोटे मोठे. एवढीच बॅग घेऊन चालले, जास्त नाही. ही एक बॅग आणि ही बॅग एवढंच, याच्या व्यतिरिक्त काय नाही. आणि थोडंसं काहीच घेऊन जाणार नाही. आणि हा हे घेतला माझा मास्क शीट, जो मी कधीचं घेऊन ठेवलं आहे, लावेन जरी झुडिओमधनं घेतलेला. तर एवढीच माझी बॅग आहे. एवढी बॅग आता मी पॅक करते पटापट पटापट. आणि हे बघा मॅडम बसले इथे, हिला आता तयारी करायला घेते. तर चला सगळं आवरून जाऊया. सगळं कसं पसारा करते बघा, लहान मुलं असली ना घरामध्ये असाच पसारा होतो. हे बघा काय काय करत राहील. चला गाईज, तर मी आता बॅग पॅक करते आणि त्याच्यानंतर तुमच्याशी बोलते. घेते आणि जेवणामध्ये ना चपाती बनवली होती, बटाट्याची भाजी आणि डाळ भात पण केलं आहे. ते थोडंसं खाते आता आणि मग बघू बाकीचं काय ते. भाजी छान झाली बटाट्याची, या खायला तुम्ही पण. इथं इथं.
बघा रे.
बघा किती ट्रॅफिक लागले रे. आमची रित्वी चालले आणि मज्जाच येत नाही जायला. तर आहे ना आज मी निघाली आणि ना तुम्ही बघितलं असेल की ना एवढं बाहेर पाऊस पडत होता ना, खूप पाऊस पडत होता आणि पाऊस पडून पण एवढी सारी ट्रॅफिक लागली होती ना की मी सांगू पण शकत नाही की ट्रॅफिकमध्ये माझे काय हाल झाले. खूप जबरदस्त हाल झाले आणि खूप खूप पाऊस आहे जास्त. मला तर रेड अलर्टच दिला होता या साईडला पण, पूर्ण आपल्या इथं मुंबईमध्ये पण. तर मग कशी बशी आली मी. ओला उबेर येत नव्हती, म्हणजे उबेर तर बुकिंग होतच नव्हती आणि जी ओला होती ना ती ओलाचा रेट पण ना खूप हाय दाखवत होता. पण तरी पण आपल्याला यायचंच होतं ना, म्हणून मग मी आली आणि सेफली आली घरी, व्यवस्थित आली. त्याच्यानंतर घरी येऊन थोडी बसली वगैरे. आणि काय करते रे तुम्ही बाबा रित्वी? आणि मग ना सेफली घरी येऊन बसली. एक थोडंसं मग नाश्ता करून जेवायला वगैरे घेतलं आणि मग जेवली वगैरे. त्याच्यानंतर मग थोडीशी बसली. काय आलं? तर जेवण वगैरे झालं आणि मग जेवणाच्या नंतरला मग विचार केला की थोडंसं हे करते. तर मला ना विक्रांतचं ना म्हणजे काय कॉन्टॅक्ट नाही झाला. फक्त त्यांनी मला मेसेज केला होता का पोचली का तू, आणि एवढी निघायची काही गरज नव्हती बोलता, असं बोलता. पण असं नाही बोलला का कशी गेली कशी नाही. तू नेहमी मला गाडीने वगैरे सोडतो, या टायमाला मी स्वतः ओला उबेर करून आली. पण काय नाही, या टायमाला तो मला बोललाच नाही. त्याच्यामुळे ना थोडंसं कसं तरीच वाटलं आहे. पण सोडा, काय पकडून बसायचं या विषय, असं काय विषय सोडलेलाच बरं आहे. आणि येताना मी थोडंसं ना माझं सामान पण आणलं आहे, म्हणजे कपडे मी माझे जास्त नाही आणले, पण तिचे बाबूचे मी कपडे वगैरे सगळे घेऊन आले. पण आज एवढं थकल्यासारखं झालं ना की खूप जास्त थकली. असं वाटतं की मी खूप मोठा प्रवास केला, कारण की मी पहिल्यांदा एकटी आली ना, कधी एकटी आलीच नव्हती मी, एकटी कधी प्रवास केलाच नव्हता हा इथला. जसं माझं लग्न झालं तेव्हापासून तो मला स्वतःच फोर व्हीलरनेच सोडायचा कधी पण. आणि अशी फर्स्ट टाईम ही वेळ आहे की त्यांनी मला एकटीला येऊन दिलं. तर सो काय ना त्याबद्दल काय मला असं रिग्रेट नाही आहे, बट ठीक आहे ना, चांगली गोष्ट आहे ना, असं एकटं यायला पण शिकलं पाहिजे ना लवकरच आपण, कारण की आयुष्यामध्ये सगळे दिवस सारखे नसतात ना, आपल्याला आपण एकटं पण कुठं ना कुठं फिरायला लागतं. तर आज माझा चेहरा ना पूर्ण उतरलेला दिसत असेल तुम्हाला, चांगला नाही दिसत आहे, कारण की मला खूप कसं तरी वाटत होतं. मी ना मला खूप असं रडायला आल्यासारखं वाटत होतं. आणि म्हणजे ना माणसं बदलतात वेळेनुसार आणि बदलणारे बदलत असतात, पण मला असं वाटतं की आपण आपलं जे विश्वास, आपलं जे प्रेम, आपलं जे पण काय आहे ते आपण आपलं चांगलं ठेवलं पाहिजे. ही पोरगी तर ऐकणारच नाही बिलकुल, बसती ना का अशीच करते कधी पण. कायच करता तुम्ही लोक, नका नाही करू.